ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमधील शास्त्रीनगर येथे राहणारा 20 वर्षीय कृष्णा जाधव हा रात्री 10च्या सुमारास रस्त्यावरून जात होता. 2 ते 3 लोक हातात कोयता व तलवार घेऊन त्याचा पाठलाग करत असल्याचं त्याच्या निदर्शनास आलं. हे पाहताच त्याने तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या मागावर असलेल्या आरोपी वासू गायकवाड, दादू गायकवाड व बाबूराव गायकवाड यांनी त्याला पकडून शिवीगाळ सुरू केली. आरोपींच्या हातात असलेल्या धारदार शस्त्रांनी कृष्णा जाधवच्या उजव्या हातावर व मनगटाजवळ वार केले व डाव्या खांद्यावर तलवारीने वार करून जखमी केलं. लाकडी दांडका डोक्यात मारून कृष्णाला गंभीररित्या जखमी केलाय. कृष्णा जाधवला तातडीने रुग्णालयात दाखल केलं असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.
माझं नाव उमाकांत चंद्रकांत जाधव, राहणार अंबरनाथ वेस्टला. माझ्या मुलाचं नाव कृष्णा उमाकांत जाधव. हा संध्याकाळी 6-6:30 वाजता घरातनं बाहेर निघाल्यावर मग त्याला दोन तीन जणं त्याला हुडकत होते पहिल्यापासून हुडकत असताना मग त्याला रात्री 9:30-10ला ते लोक भेटले. पोरगा भेटला त्यांना. पोरगा भेटल्यावर त्यांना मग मारले. मग मारताना पोरगा जीव वाचून आपला पळत निघाला. पळत निघाल्यावर तो एका कोपऱ्यात त्याला भेटला, त्यांना भेटला. म्हणजे तिघं मग त्यांना अडवून मारले. मारताना मग त्याचे कृष्णा जाधवचे मित्र आले. मित्र येऊन ते सोडवले आणि त्याला ताबडतोब हॉस्पिटलला घेऊन, पोलीस स्टेशनला घेऊन गेले. घेऊन जाताना जाऊन तिकडं कंप्लेंट वगैरे आम्ही केलं आहे, पण ते आरोपी अजून फरारच, अजून भेटले नाही.
कंप्लेंट देऊन किती दिवस झाले आहे?
कंप्लेंट देऊन 2 दिवस झालं. 7 तारीखला घटना झाली.
आणि आरोपींची नावं तुम्हाला माहिती आहेत?
हां, बाबूराव गायकवाड, वासू बाबूराव गायकवाड, अजून ते दादू विठ्ठल गायकवाड. पोलिसाकडून माझी हीच मागणी आहे की त्यांचं आत्ता अजून बी त्यांचं लोकचं दमदाटी चालूच आहे. कोणाकोणाला बी आमच्या मावशी लोकांना, आमच्या काका लोकांना जाऊन सांगतात की तुम्ही लोक मध्ये येऊ नका, मी ते त्या पोराला मारून टाकणार आहे, हे करणार, ते करणार, ते लोक सांगतात. अजून
राजकीय दबाव बोलायचं.
कारवाई झाली नाही आहे पोलिसाकडून, अजून कारवाई झाली नाही आहे.
परत परत.
पोलीस तर काय करतात माहीत नाही, पण आम्हाला बी अजून भीती आहे. काल बी ते लोक सेंट्रल हॉस्पिटलमध्ये येणार म्हणून सांगितलं होते, पण ते लोक इकडं आले नाही. मग इकडे मला भीती आहे. इकडं आता जवळ आहे, जवळ तरी येऊ शकतात, कारण की ते लोक फरार आहे, अजून त्यांना भेटले नाही. पोलीसच्या आम्ही गरीब आहे, जरा आमच्यावर लक्ष द्या.
मी रात्री निघलो होतो.
आपलं नाव?
माझं नाव कृष्णा उमाकांत जाधव आहे. मी रात्री वाईन शॉपला राहायला, फातिमा स्कूलच्या पाठी राहायला आहे.
राहायला?
मी मित्र लोक बोलवले मला, बोलले ये करून वाईन शॉपला. मी गेलो वाईन शॉपला, बारमध्ये बसलो. मग मी आलो. मग मी बोललो आता जाऊन घरी जेवण करूया. जेवण करून मी बाहेर निघलो घराच्या जरा राऊंड मारायसाठी. मग तेवढ्यामध्ये मला हे लोक बघितले, अजून तलवार बिलवार घेऊन, कोयता बिता घेऊन माझ्या पाठी लागले.
कोणी बघितलं तुम्हाला?
वासू गायकवाड, अजून दादू गायकवाड.
ही दोघं बघितले, अजून मला तलवार घेऊन माझ्या पाठी लागले. मग मी एक पळून पळून मला पहिला पण हे लोक एक कोशिश केली ते मला मारायचा, पण ते टायमिंगला मारले नाही मला. मग ये टायमिंगला मला मारले. काय केले माहिती आहे का, मी निघलो घरातनं जेवण करून, मग मला डायरेक्ट गेलो पाठी लागले पळत पळत. मी पण भिवून एक गल्लीमध्ये लपून गेलो. मग त्याची जी आई होती ना, दादू वा वा दादू गायकवाडची आई, तिने मला पकडून टाकली. दोघं हात जाम जाम केली मला दोघं हात. मग ते दोघं पोरांना बोलले मारायला करून करून दोघं माझ्यावरती मारले. अजून पोलीस अजून पण कोयत्याने मारले.
कशावर मारलं तुम्हाला? आणि तुम्हाला दुखापत कुठे कुठे झाली?
हाताला झाली, अजून खांद्यावरती झाली.
ओके, पुढे?
अजून एवढंच बस.
आणि तुम्ही तिथून कसे निघालात? तिथून कसे निघालात तुम्ही?
माझा मित्र आला सुमित गायकवाड, तो माझा मित्र होता, माझं रिलेशनमध्येच लागतो तो. सुमित गायकवाडने वाचवला मला.
तुम्ही याबद्दल पोलीस कंप्लेंट वगैरे केली आहे का?
हा, पोलीस कंप्लेंट केली आहे, पण आरोपीला अटॅक नाही केली आहे. मला न्याय पाहिजे.
Nikhil Chavan, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.